रोहिणी खडसे यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यावर हल्लाबोल केलाय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या फोटोला त्यांनी गाजरांचा हार घातलाय. तर महायुतीनं महाराष्ट्राला अक्षरशः आश्वासनांची गाजरं दाखवलेली आहे आणि खडसे यांनी आश्वासनं पूर्ण न केल्याचा आरोप या सरकारवर केलाय. तसंच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या फोटोला त्यांनी गाजरांचा हार घातला. तर आपण पाहतोय गाजराचा हार घातलेला आहे.
पहिल्या पानावरती, प्रत्येक पेपरच्या पहिल्या पानावरती मोठ्या मोठ्या फ्रंट पेजला जाहिराती होत्या की आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ. हे त्यांच्याच पेजवरून काढलंय मी. त्यांच्याच पेजवरची ही त्यांनी त्यावेळेस प्रसिद्ध केलेली पोस्ट आहे की ज्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ. म्हणजे एकीकडे आश्वासनं द्यायची आणि दुसरीकडे ही आश्वासनं आम्ही दिलेली नाहीत असं वक्तव्य करायचं, म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेला दिलेल्या गाजरांचा महापूर म्हणावा लागेल.
त्यांच्याच घरामध्ये केंद्राचं मंत्रिपद आहे, मग नेमकं त्यांनी गाजर त्यांना पण द्यावं ना. मग मला वाटतं सोयीनुसार राजकारण करावं. आता ह्या गोष्टी हे गोष्टी महाराष्ट्र पाहतोय, स्वतःचं कशाला हसू करून घेताय. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त उद्योग आजच्या घडीला येत आहेत आणि संबंध देशामध्ये सर्वात जास्त उद्योग महाराष्ट्रामध्ये येत असताना नक्कीच महाराष्ट्राची विकासाची गती ही काही लोकांना पाहवत नाहीये. त्यांच्या त्यांच्या पोटात दुखते म्हणून हे सगळं राजकारण चाललंय.
तर आपण पाहतोय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या फोटोला गाज फोटोला गाजराचा हार घालण्यात आलेला आहे. रोहिणी खडसे यांनी आश्वासनांची पूर्तता न केल्याचा आरोप करत राज्य सरकारला हा हार घातलाय.